नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला गाजराचं लोणचं बनवून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतलेले, एकदम छान लाल लाल गाजर आहेत बघा, मस्त बाजारामध्ये खूप छान येतात आणि ताजे असावेत गाजरं. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तर त्याचं मी साल काढणार आहे. आता हे पूर्ण असं सगळं साल काढून घेणार आहे. खूप आता हे पूर्ण साल काढून घेतलेलं आहे. तर हे दोन्हीकडलं दोन्ही साईडचं कट करून घ्यायचं आणि तुम्हाला कसे हवेत ना तुकडे तसे करायचे तुम्ही. हे बघा, हे असे साईजचे तुकडे करायचे आपण. आता हे पूर्ण मी तुकडे करून घेते आणि ह्याला रात्रभर मी सुकायला फॅन खाली ठेवणार आहे. तुमच्याकडे ऊन असेल ना तर चार पाच तास तुम्ही उन्हात पण ठेवू शकता. तर हे असे तुकडे करून घ्यायचे आणि जास्त मधला जर पार्ट असेल ना मग जास्त पांढरा व्हाईट बघा असतो हा, तर तो काढून टाकायचा तुम्हाला नको असेल तर, पण एवढा नाही आहे याच्यामध्ये, तर मी घेते हे. हे बघा मंडळी, मी सगळे तुकडे करून घेतले असे पूर्ण. आणि ह्याचा जो व्हाईट पार्ट आहे ना तर हा मी फेकून देणार आहे, हे मध्ये निघलेलं. तर हे आता आपण सगळे तुकडे करून घेतलेले, जेवढं शक्य आहे तेवढं काढायचं. आणि असं एक ताट घेणार आणि त्याच्यावर एक नॅपकिन ठेवणार आहे. आणि हे आता गाजर घ्यायचे, ह्याच्यामध्ये पाणी भरपूर असतं गाजरामध्ये. तर आपण रात्रभर मी फॅन खाली ठेवणार आहे, कारण माझ्याकडे काही ऊन वगैरे काही येत नाही आहे. हे बघा, तर रात्रभर मी फॅन खाली ठेवणार आहे आणि सकाळी तुम्ही जर ऊन येत असेल तर चार पाच तास उन्हामध्ये ठेवू शकता. हे आता मी ह्याच्यावर एक कपडा घालणार पातळ, मी आता फॅन खाली ठेवणार असं पा एक कापड टाकून ह्याच्यावर. तर हे मंडळी आता ह्याच्या खाली पण आपण कापड ठेवलेलं आहे ना, तर ते कापडामुळं पण आपलं ते पाणी सगळं ह्याच्यामध्ये कॉटनचं कापड आहे, त्याच्यामुळे सुकायला खूप मदत होते आपल्याला गाजर. आणि वरून पण कपडा झाकून ठेवायचं, कारण रात्रभर आपण ठेवणार आहे असंच तर ते झाकूनच ठेवायचं. त्याच्यामुळे बघा मंडळी, आता हे रात्रभर मी असंच ठेवलेलं कपड्यावर वरनं कपडा झाकून, तर मस्त ड्राय झालेत बघा आता ही गाजरं. हा छोटा चमचा घेणार आहे मी, त्याच्यानेच सगळं घेणार आहे. अर्धा चमचा, अगदी थोडीशी घ्यायचेत आपल्याला मेथी दाणे, आणि ओवा पण थोडासा घ्यायचा आहे. बडीशोप दीड चमचा घ्यायची.
धने पण दीड चमचा घ्यायचे. आणि मिरे बघा मी किती घेतलेले आहेत, अगदी थोडेसे घेतलेले आहेत, पाच सात मिरे घेतलेले आहेत. आणि पिवळी मोहरी घ्यायची, ह्याच्याने खूप छान टेस्ट येते. एक चमचा घ्यायची पिवळी मोहरी, एक चमचा हे. आणि हे डाळ घ्यायची, ते आपण नंतर घालणार आहेत. आणि हे मसाले ना जिरे घ्यायचे, जिरे पण थोडेच घेते मी, अर्धा चमचा. आणि हे मसाले आपण आता भाजून घेऊया थोडेसे. आता हे भांडं गरम झालेलं आहे, ह्याच्यातच मी तेल गरम करणार आहे, म्हणून याच्यातच भाजून घेते मी. सगळं थोडंसं हलकं भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही भाजायचं. आणि सगळे भांडी वगैरे चमचा सगळं क्लीन पाहिजे, पाण्याचा जरा पण हात नाही लागला पाहिजे. हे बघा हलकं गरम झालेलं आहे आणि मस्त सुगंध येतोय. तर जास्त आपल्याला करपवायचं नाहीये. आता हे काढून घ्यायचं, काढून घेतलेलं आहे मी, थोडंसं गार करून घ्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायचं. आता मी राईचं तेल टाकते, थोडंच टाकणार आहे कारण अर्धा किलोच आहे, लागलं तर परत टाकता येईल आणखी. थोडंसं गरम करून घ्यायचं आहे राईचं तेल. थोडासा धूर निघाला की बंद करायचं गॅस, आपल्याला बारीक गॅसवरच गरम होऊ द्यायचं. आता हे हलकंसं गार झालेलं आहे, आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतूया. हे पण कोरडं असलं पाहिजे आणि थोडंसं चालू बंद चालू बंद करत वाटायचं आहे आपल्याला. हे बघा मंडळी, असं आपल्याला वाटून घ्यायचंय. जरा जरा दिसलं पाहिजे मध्ये मध्ये. तेल पण आता गार म्हणजे बंद करणार आहे मी, कारण धूर निघायला लागला तेलातनं. एवढंच आपल्याला गरम करायचंय. आता आपण बाकीचे मसाले बघूया काय काय घ्यायचे. तर इथं मी मोहरीची डाळ घेतलेली, पिवळी मोहरी आहे त्याची डाळ. हे मोठे दोन चमचे घ्यायचे बघा, छान लागते त्याच्यामध्ये डाळ ही. आणि ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ती पण घेते मी दोन चमचे, आणि कलर सुंदर येतो. हे छोटा चमचा आहे मसाला डब्यातला. आणि कलोंजी घ्यायची, अर्धा चमचा कलोंजी घेतली मी. कांद्याच्या बिया. आणि इथं मी आमचूर पावडर घेते चटपटीत होण्यासाठी. हे बघा आमचूर पावडर आहे, तर ते पण घेते मी.
एक चमचा घेते. छान होतं लोणचं ह्याने, टेस्ट एकदम छान येते, आंबट गोड. आणि आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण घालू शकता. आणि हळद घालायची अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद आणि हिंग अर्धा चमचा. हिंगामुळे पण खूप छान टेस्ट येते, तर हिंग अर्धा चमचा. आणि मीठ घ्यायचं आहे, हे काळं मीठ आहे, हे जरूर घाला काळं मीठ. एक चमचा घेते मी काळं मीठ, छोटा चमचा एकदम. आणि नॉर्मल मीठ आपलं थोडंसं घेणार आहे, जास्त नाही, अर्धा चमचा, अर्धाच चमचा आहे बघा. लागलं तर आपल्याला परत टेस्ट करून बघता येईल, पण एवढं इनफ आहे. आणि हा मसाला आपला एकदम झालेला, खूप सुंदर वास मस्त एकदम दरवळतोय. हे बघा, असा थोडं थोडं मध्ये मध्ये दिसलं पाहिजे ते. आता तेल गार होईपर्यंत आपण आता मसाले मिक्स करून घेऊया. गाजर याच्यात काढून घ्यायचे, मस्त ड्राय झालेत बघा चांगले, त्याला कसलाही ओलसर हात लागला नाही पाहिजे अजिबात, म्हणजे टिकतं, भरपूर दिवस टिकतं ते. अर्धा किलो गाजर आहेत हे. तर आता आपण मीठ घालणार आहे याच्यामध्ये. हात पण माझा क्लीन आहे, त्याच्यामुळे मी हातानेच मिक्स करते, चांगलं मिक्स होतं. मीठच लावून घ्यायचं आपल्याला थोडंसं आधी, आणि मग तेलामध्ये हे सगळे बाकीचे मसाले आहेत ना, हे सगळे तेलामध्ये टाकायचे. तर आता आपण मसाले घालूया. हिंग घालायचं, थोडंसं गरम हे झालं, थंड झालं तेल, गरम नाही आहे, तेव्हाच आपल्याला हिंग घालायचं तेलामध्ये. जास्त कडक पण नाही ठेवायचं तेल. आता मोहरीची डाळ घालायची, लाल मिरची पावडर टाकायची, हळद टाकायची, चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आणि कलोंजी टाकायची आता, आमचूर पावडर टाकायची. आणि हा मसाला केलेला तो टाकायचा.
चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे विनेगर टाकायचं. विनेगर टाकलं ना मस्त खूप दिवस राहतं आणि छान टेस्ट येते. हे बघा, थोडंसंच टाकलंय मी, जास्त नाही, कारण आपण आमचूर पावडर पण टाकलेली, आंबट होण्याची शक्यता असते, जास्त पण नाही घालायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजरमध्ये मिरची पण घालू शकता, लसूण घालू शकता, तुम्हाला जे हवंय ते घालू. आणि हे मिठामुळे बघा कसं पाणी सुटलेलं आहे याला. आता आता आपण ह्याच्यात घालून घेऊया सगळं. छान लागतं, एकदम मस्त लागतं गाजराचं लोणचं. तर नक्की या पद्धतीने करा तुम्ही. आणि मी आवळ्याचं लोणचं पण दाखवलंय तुम्हाला, लिंबाचं लोणचं पण मिक्स दाखवलेलं आहे आणि अख्ख्या आवळ्याचं पण दाखवलंय. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा तुम्ही, मी सगळे लोणचं दाखवलेत आणि खूप दिवस टिकतात पण ते. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालंय ते. हे बघा किती मस्त झालेलं आहे बघा, एकदम भारी. आणि तेल थोडंसं आणखीन कमी आहे तर आपण टाकूया तेल नंतर थोडंसं, कारण गरम करून वरून तेल आपण टाकू शकतो. आणि हे दोन दिवसामध्ये मुरतं. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर तुम्ही उन्हात भरणी ठेवायची, असं कापड लावायचं भरणीला. आता ही भरणी पण मी एकदम क्लीन करून घेतलेली. मग लोणचं भरल्यानंतर वरनं कापड लावायचं, रबर बँड लावायची आणि उन्हामध्ये ठेवायचं तीन चार दिवस, आठ दिवस, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं, कारण खूप छान राहतं. जेवढं तुम्ही उन्हात ठेवाल ना तेवढं चांगलं आहे. पण आमच्याकडे काही ऊन येत नाही, तर तुम्ही ठेवू शकता. हे बघा मस्त झालेलं आहे. आता आपल्याला म्हणजे काचेचीच भरणी घ्यायची लोणचं साठवण्यासाठी. तर त्याच्यासाठी एक तुम्ही काय करायचं, कोळसा घेऊन पण तुम्ही ही क्लीन करू शकता, म्हणजे की आतनं त्याला धुरी देऊ शकता कोळशाची, जशी की मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. पण आता गाजरच्या ह्याला काय मला म्हणजे एवढं काय आवश्यकता वाटत नाही. त्याच्यासाठी मी काय करते की आपलं ह्याचं मोहरीचं तेल असतं ते गरम केलेलं आहे लोणच्यात घालायला, तेच मी आतमध्ये टाकून घेते एक चमचा आणि सगळीकडे असं फिरवणार. ह्याच्याने अजिबात लोणचं खराब होत नाही. आणि घासून वगैरे मी पुसून एकदम क्लीन केलेली, त्याच्यामुळे तशी काय करायची आवश्यकता नाही आहे मला असं वाटतं. म्हणून मी आता हे तेल लावते. तेलाने पण एवढं छान राहतं ना लोणचं, आणि राईच्या तेलाने लोणचं खराब होत नाही. तुम्ही एकदा ट्राय करा नक्की. हे बघा असं करून घ्यायचं सगळीकडे. आणि आता मी लोणचं भरून घेते. खूप मस्त झालेलं आहे लोणचं, एकदम एकदम छान झालेलं आहे. तर नक्की करून बघा तुम्ही पण.
आणि तुम्हाला तिखट हवं असेल तर मिरच्या पण ह्याच्यामध्ये घालू शकता तुम्ही. स्वच्छ धुवून घ्यायच्या मिठाच्या पाण्याने मिरच्या आणि सुकवून घ्यायच्या. त्याची देठं नंतर काढायची, धुतल्यानंतर सुकल्यानंतर, जरा लगेच काढायची नाही देठं. आणि चिरून घालू शकता तुम्ही मध्ये, तुम्हाला तिखट हवं असेल तर. आणि छान लागतं ते पण लोणचं छान लागतं. हे बघा, हे अर्धा किलोचं प्रमाण दाखवलेलं आहे मी तुम्हाला. मस्त लागलेला आहे एकदम मसाला पण त्याला. आणि वरून आपण तेल ओतणार आहे. आता बघा छान भरून झालंय आपलं भरणीमध्ये. तर चांगलं पुसून घ्यायचं स्वच्छ. आणि हे तेल मी गरम केलेलं होतं तसंच, म्हणजे धूर निघेसपर्यंत. तर हे लोणच्यामध्ये आपण घालून घेणार आहे आता. हे गार झालेलं आहे. बघा मंडळी, आपलं गाजरचं लोणचं तयार झालंय मस्त एकदम चटपटीत आणि खूप टेस्टी होतं. तर नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला खूप दिवस साठवायचं असेल तर ह्याच्यावरती तेल ठेवायचं असं दाबून दाबून. आणि जेव्हा आपण म्हणजे एकच आपण चूक करतो की ह्याच्यामध्ये चमचा टाकून ठेवतो भरणीमध्ये, तर जेव्हा पण आपल्याला घ्यायचं आहे तेव्हा चमचा स्वच्छ असला असला पाहिजे आणि लोणचं घ्यायचं आणि चमचा काढून टाकायचा, कारण ह्याच्यात ठेवायचं नाही चमचा, त्याच्याने लोणचं खराब होतं. तर असं खूप छान राहतं. हे बघा किती मस्त झालेलं आहे रसरशीत आणि खूप टेस्टी होतं. तर नक्की करून बघा तुम्ही पण या पद्धतीने. हे बघा, आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.